उत्साहात मतदान होतंय. अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत या सरकारला घरी बसवायचं आणि नवं विश्वासाचं महाविकास आघाडी सरकार आणायचा निर्धार महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं त्या ठिकाणी घेतलेला आहे. मराठा समाजावर आंदोलन केलेलं, आंदोलनावर झालेल्या लाठीमार आणि अनेक विषय आहेत या राज्यातले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा झालेला अवमान असेल, बदलापूरची घटना असेल, वाढलेली महागाई असेल, ह्या सगळ्या गोष्टी नजरेत ठेवून निश्चितपणे महाराष्ट्रातली 13 कोटी जनता महाविकास आघाडीला मॅन्डेट देईल अशी आम्हाला खात्री आहे. कोल्हापूरमध्ये पण चंदगडपासून शिरोळपर्यंत सकाळपासून अत्यंत उत्साहात मतदान सुरू आहे. काही ठिकाणी तांत्रिक EVMमध्ये अडचणी येत आहेत, परंतु तत्परतेनं प्रशासनही तत्परतेनं त्यामध्ये सुधारणा करताना त्या ठिकाणी दिसतंय. काही किरकोळ तक्रारी येतात, परंतु ताबडतोब त्यामध्ये सुधारणा करण्याची भूमिका प्रशासनानं घेतलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की या राज्यातली जनता हे महाविकास आघाडीला मॅन्डेट देईल आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल.
संपूर्ण परिवारासह मतदान केंद्रावर मतदान केलेलं आहे. आत्ताच इथं कोल्हापुरातच नाही, सबंध महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार बनवण्यासाठी प्रचंड नागरिकांच्या मध्ये उत्साह आहे. याचं कारण आहे 2019 ते 2024 महाराष्ट्रातल्या जनतेनं पहिले 2.5 वर्ष महाविकास आघाडीच्या सरकारचा कारभार पाहिलेला आहे आणि नंतरचे 2.5 वर्ष महायुतीच्या सरकारचा कारभार पाहिलेला आहे. पहिल्या 2.5 वर्षामध्ये आपण पाहिलं एक स्थगितीचं सरकार प्रसिद्ध होतं, घोटाळेबाज, भ्रष्टाचार, उद्योगपतींना त्रास देणारं आणि घरातून मुख्यमंत्री मोदी सरकार चालवत होते, असं एक सरकार जनतेनं पाहिलं. आणि नंतरच्या अलीकडच्या या कालावधीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं जे सरकार इथं काम करत राहिलेलं आहे. आपण पाहिलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट फार मोठ्या प्रमाणात राज्यात झालेले आहे. FDI देशामध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्रात आणण्याचं काम आमच्या महायुती सरकारनं केलेलं आहे. आणि त्याचबरोबर लोककल्याणकारी योजनाचा एक धूमधडाका, म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, शेतकऱ्यांसाठी 750 पर्यंतचे वीज बिल माफ, शेतकऱ्यांसाठी 6,000 रुपये खात्यावर देणं, मुलींना मोफत शिक्षण, अशा अनेक योजना वैयक्तिक लाभाच्या दिल्यामुळं अतिशय सरकार हे लोकप्रिय झालेलं आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात लोक बाहेर पडतायत, पुन्हा एकदा महायुतीच्या सरकारला पाठबळ देत आहेत आणि मला विश्वास आहे 23 तारखेला राज्यामध्ये महायुतीचं सरकार बनेल.